नमस्कार, MN news मध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत.
शेतीची१००टक्के झालेली वाढीव आणि शेतकऱ्यांचे कंबरडे मोडणारी पाणीपट्टी रद्द करण्यात यावी, अन्यथा आम्हाला त्याच इंद्रायणीमध्ये उतरून आमरण आंदोलन करावे लागेल, असा इशारा मावळमधील देवले, वाकसई, डोंगरगाव, भाजे आणि सदापूर येथील शेतकऱ्यांनी दिला आहे. 2022पर्यंत 700 ते 1000 रुपये अशी येणारी पाणीपट्टी 2023 आणि 24ला थेट 12,000 ते 15,000 आल्याने शेतकरी मेटाकुटीला आला आहे. तुकाराम महाराज जहाड येथे त्यांनी आपला आक्रोश व्यक्त केला. अव्वाच्या सव्वा कॅनॉलचा दर का लावला, असा संतप्त सवाल शेतकऱ्यांनी शासनाला विचारला आहे. आम्ही इंद्रायणीचे अस्वच्छ आणि ड्रेनेज मिश्रित पाणी उचलतो. यामुळे आमच्या कुटुंबाचे आरोग्य धोक्यात आले आहे. आम्ही टाकवे येथील पाणी उचलत नाही. त्यामुळे शासनाने केलेली पाणीपट्टी वाढ ही शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करणारी आहे, असा आक्रोश शेतकऱ्यांनी यावेळी केला. या संदर्भात पाणी पुरवठा विभागाच्या अधिकारी शिंदे यांच्याशी MN न्यूजने संपर्क साधला असता, आम्ही फक्त शासनाच्या आदेशाची अंमलबजावणी करतो. शेतकऱ्यांचे गाऱ्हाणे आणि त्यांचे दुःख शासनापर्यंत पोहोचवण्याचा मी नक्की प्रयत्न करीन, असे आश्वासन शिंदे यांनी यावेळी दिले. पाहूया मावळातील शेतकऱ्यांची व्यथा सांगणारा वृत्तांत.
कृष्णा खोरे विकास महामंडळ, महाराष्ट्र शासन यांनी जो शेतकऱ्यांच्यावरती पाणीपट्टीचा आवाजवी कर जो वाढ केलेली आहे ती आवाजवी आहे आणि शेतकऱ्यांना अन्यायकारक वाटते. याच्यामध्ये यापूर्वी आम्हाला 500च्या आसपास जी पाणीपट्टी यायची ती त्यांनी 10-15 पटीनं, म्हणजे आज मी तिला मला 500 रुपये पट्टी येत होती, ती एकदम 11,500 रुपये पट्टी आलेली आहे. तर हे शेतकऱ्यांच्यावरती अन्यायकारक हा विषय वाटतो. तसेच हे सगळे जे शेतकरी जमलेत या परिसरातील वाकसई, देवले, डोंगरगाव, भाजे, सदापूर या सर्व गावातली शेतकरी मिळून आम्ही शासनापर्यंत गेल्या वर्षी आमदारांच्या मार्फत जो विषय विधानसभेमध्ये मांडला होता तो लोकप्रिय आमदार आपले सुनील नाना शेळके यांनी विधानसभेत मांडून त्याच्यावरती विषय मांडून मंजुरी केली होती, परंतु त्याचा GR काही निघाला नाही आहे. आणि तो GR न निघाल्यामुळे पाटबंधारे खात्याचे जे अधिकारी आहेत, कर्मचारी आहेत, हे प्रत्येक शेतकऱ्याच्या घरी जाऊन वसुलीचा तगादा लावत आहेत. आणि आज मी तीच ते असं म्हणतायत की आम्ही ती जर पट्टी नाही भरली तर हे आम्ही शेतीवरती तुमच्या बोजा टाकू सातबाराला. तर हे अन्यायकारक वाटतं. ते याच्यासाठी आपणाकडून, शासनाकडून ह्यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. तेवढ्यासाठी आम्ही शेतकरी सगळे आज या ठिकाणी आहोत. तर माझं नाव नारायण देवराम ढमाले. ना पावसाळ्यामध्ये आम्ही अतिवृष्टी होत असते आपल्या भागामध्ये 4 महिने, शेतीला पाणी घेण्याची कुठल्याही प्रकारची आवश्यकता नसती तरी ती सुद्धा 4 महिन्याची पाणीपट्टी लावली जाते. तर ही पूर्णपणे ती पावसाळ्याची पाणीपट्टी आहे ती पूर्णपणे माफ झाली पाहिजे, कारण त्याचा आम्ही उपयोग कुठल्याही प्रकारचा घेत नाही. वास्तविक पूर्णपणे लाईटच बंद असते आमची, त्यावेळेस आम्ही बंदच करून ठेवत असतो. खरीप हंगामामध्ये याचा काही सुद्धा उपयोग नाही आहे, तर तो त्यांनी माफ करावा पूर्णपणे.
संबंधित विषयाचं निवेदन देण्यासाठी आम्ही आमचे जे पाटबंधारेचं सब डिव्हिजन आहे कामशेत त्या ठिकाणी गेलो होतो. गेले असता आम्ही सर्व त्रस्त शेतकऱ्यांनी प्रशासनाला आम्ही विनंती अर्ज करण्यासाठी अर्ज त्यांच्या हातात दिला, तर तिथं आमचा अर्ज स्वीकारला नाही, कारण की ते म्हणले आमचे जे ऑफिस प्रमुख आहेत ते ऑफिस प्रमुख इथे नाही आहेत. मग त्यांनी ऑफिस प्रमुखांना फोन केला. ऑफिस प्रमुखांना फोन केल्यानंतर ऑफिस प्रमुखांनी त्यांना सांगितलं, स्पीकर ऑन केलेला होता, की जर तुम्हाला या अर्ज द्यायचा आहे तर तुम्ही या अर्जासोबत जेवढे शेतकऱ्यांच्या सह्या आहेत तेवढ्या शेतकऱ्यांच्या पॅन कार्ड आम्हाला द्या, तरच आम्ही अर्ज स्वीकारू. तरीसुद्धा आम्ही शेतकऱ्यांनी दुसऱ्या दिवशी सगळ्यांचे पॅन कार्ड जमा केले, दिले, तरीसुद्धा त्या ऑफिसचे जे क्लर्क होते किंवा इन्चार्ज होते त्यांनी आमचा अर्ज स्वीकारलेला नाही आहे. हां, सगळ्यांना बाहेर बाहेर जावं असं सांगण्यात आलं. शेतकऱ्यांची अशी मागणी आहे की जी काही वाढीव दरानं 10 ते 15 पटीनं जी काही वाढीव दरानं जी पाणीपट्टी आलेली आहे ती पाणीपट्टी ही पूर्वीच्या जुन्या दराप्रमाणेच आकारावी अशी आमची समस्त शेतकरी वर्गाकडनं विनंती आहे किंवा मागणी आहे. साधारणपणे एक 400-500 रुपये पाणीपट्टी पूर्वी होती, आता तीच पाणीपट्टी आम्हाला जवळपास 4 ते 5 हजार ते 15,000 रुपये झालेली आहे.
आपले नाव?
माझं नाव विजय बबनराव कचरे.
सर, आम्हाला जी महाराष्ट्र कृष्ण खोरीचं महामंडळ आहे त्यांनी आमच्या शेतकऱ्यांसाठी 2021-22ला जी पट्टी आकारली त्या पट्टीमध्ये कमीत कमी 100 पट्टीने वाढ झालेली आहे. तर आम्हाला शेतकऱ्यांचं हेच म्हणणे आहे की बुवा ही पट्टी पूर्णपणे माफ करावी आणि जी ही पट्टी घेतलेली आहे तर ही पट्टी कुठल्याही नदीची नाही आहे किंवा कुठल्या पाण्याची नाही आहे. आणि आमच्या भागात मी तर म्हणतो की बुवा नदीच नाही आहे, आहे हे पूर्ण गटर आहेत, गटराचंच पाणी आम्ही शेतकऱ्यांना येतं आहे आणि शेतकऱ्यांची शेती पूर्णपणे नापीक होण्याचं इथून पुढं चाललेलं आहे. कारण की जे गटराचं पाणी येतं आहे तो अत्यंत तण किंवा असं पाणी जर अंगाला लागलं शेतकऱ्यांच्या तर पूर्णपणे त्या अंगावर खाज येते आणि दुसऱ्या दिवशी हॉस्पिटलला जावं लागतं. म्हणून आम्हाला हीच मागणी आहे की बुवा आम्ही शेती करायची का नाही, आणि असाच जर प्रकार चालू राहिला तर निश्चितच कालांतराने आमची शेती बंद होईल.
त्यामुळं पूर्णपणे शासनाला एक विनंती आहे की आमची कुठल्याही प्रकारची पट्टी आकारू नये आणि पूर्णपणे माफ करावी. जोपर्यंत माफ होणार नाही तोपर्यंत आम्ही कुठल्याही शेतकरी पट्टी भरणार नाही, एवढंच सांगतो. आम्ही याच ठिकाणी मोठ्या प्रमाणे आंदोलन करू आणि कुठल्याही प्रकारची पट्टी भरणार नाही हे जाहीर करतो. कमी 50 ते 55 शेतकरी आहेत की त्यांना वाढीव दराने पट्टी आलेली आहे.
ओके, आपलं नाव?
माझं नाव बाळासाहेब सत्तू येवले.
तर पाटबंधारे विभागाकडनं जे आम्हाला पाणी परवाने देण्यात आलेले आहेत इंद्रायणी नदीवरचे, तर ते तोंडी सांगितलेलं आहे, पण मुळात लेखी स्वरूपात जर बघितलं तर ते पाणी परवाने जो कालवा आलेला आहे वळक बुधवडी त्या साईडने आमच्या गावापासून जवळजवळ 10 किलोमीटरवर आहे आणि सद्यस्थितीला तरी त्या कॅनलला पाणी नाही आहे. आत्ता नवीन परवाने तिथले देणार आहेत तरी ते आम्हाला पेलवण्यासारखं नाही. आणि जे जुने शेतकरी आहेत इंद्रायणी नदीवर पाणी परवाने घेतलेले आहेत त्यांची मुदत संपून काय काहींचे 4-4 5-5 वर्ष झालेत. आम्हाला नोटीस न देता त्यांनी आमचे पाणी परवाने रद्द करण्याचे आदेश काढलेले आहेत. तर ज्या दिवशी पाणी परवाने मुदत संपली त्याच वेळेस आम्हाला पाटबंधारे विभागानं नोटीस जाहीर करायला पाहिजे होती, तर ती आम्हाला 4-4 5-5 वर्षे लेट काढलेली, तरीसुद्धा 4 वर्षे लेट काढूनसुद्धा माझी फाईल ते पाणी परवाना रिन्यू करण्यासाठी मी पुन्हा फाईल तयार केली, ती पाटबंधारे विभागाला सादर केली, त्यांनी पुणे ऑफिसला ब्रँचला पाठवली, तिथून ती फाईल पुन्हा रिटर्न आली. रिटर्न आल्यानंतर मी जाब विचारायला गेलो तर काही उडवाउडीची उत्तरं देत आहेत. मी म्हटलं माझ्या परवान्याची फाईल का माघारी पाठवली? ते म्हणले तुम्ही साहेबांशी बोला. साहेबांना भेटायला गेलं का काही उडवाउडीची उत्तरं देतात. तर याच्यावर काहीतरी प्रशासनानं काहीतरी निर्णय घ्यावा. सर्व आमचे पंचक्रोशीतले नागरिक ह्या पाणीपट्टी वाढीव पाणीपट्टीमुळे त्रस्त झालेले आहेत आणि नूतन पाणी परवान्यासाठी जे फाईल देतोय तिथं का आमचे फाईल मंजुरी होत नाही, त्यासाठी काहीतरी शासनाने त्याच्यावर निर्णय घ्यावा. एवढं बोलून माझं मी भाषण संपवतो. जे कागदपत्राची नवी नूतनीकरणाकरता जी कागदपत्राची पूर्तता करतो आम्ही, आता एखाद्याचे वडील वारले त्याची जी प्रॉपर्टी आहे ती वारस नोंदीप्रमाणे पुन्हा रिन्यू केली जाते त्याच वारसांच्या नावे. तसंच पाणी परवण्याचं पण जे वारस आहेत त्यांच्या नावावर नूतनीकरण ते केलं पाहिजे. ते पुन्हा ते म्हणतात नव्याने फाईल तयार करा, प्रत्येकाचं सेपरेट सेपरेट नवीन पाणी परवाना काढा, तर हे काय आम्हाला जमणार नाही. ते आमचं रिन्यू कशा पद्धतीने करता येईल त्या पद्धतीने ते प्रशासनानं लक्ष टाकावं आणि तत्काळ करून द्यावं.
आपलं नाव?
माझं नाव नाथा अनंता ठाकूर, सदापूर.
अशा ठळक घडामोडी पाहण्यासाठी MN न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.